Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
विकी गुरूंचा दरबार संकट निवारणाचे केंद्र, हजारोंच्या श्रद्धेचा आधार. म्हारळ गावातील सूर्यनगर येथील vkki guru, ज्यांचे नाव भक्तांच्या मनात श्रद्धेचा दीप प्रज्वलित करत आहे, त्यांच्या दरबारात दर मंगळवारी आणि रविवारी हजारो भक्तांची गर्दी जमते. महाराष्ट्रातीलच नव्हे तर इतर राज्यातूनही लोक आपल्या समस्या घेऊन विकी गुरूंच्या चरणी येतात. त्यांची एक झलक मिळवण्यासाठी भाविक तासन तास प्रतीक्षा करत असतात. अठ्ठावीस वर्षांच्या अखंड सेवेमुळे विकी गुरूंचं नाव आज जगभरात पोहोचलं आहे. तुळजाभवानी, महाकाली, काळूबाई, सप्तशृंगी, स्वामी समर्थ आणि धावजी पाटील यांची अखंड भक्ती करणारे vkki guru आपल्या भक्तांसाठी संकट निवारक ठरले आहेत. मुलं होत नसतील तर मुलं होत आहेत, गंभीर आजाराने त्रस्त असलेल्यांना आरोग्य मिळत आहे आणि जे रडत येतात ते हसत हसत परत जातात, असा अनुभव भक्त व्यक्त करत आहेत. आणि विशेष म्हणजे अंध आणि अपंग भाविकांना vkki guru नेहमीच प्राधान्य देतात. त्यांच्या दरबारात आलेल्या कोणत्याही भाविकाच्या समस्येवर ते शांतपणे विचार करतात आणि आई भगवतीच्या चरणी गाऱ्हाणं घालून त्या समस्या सोडवतात. या अनोख्या सेवेमुळे विकी गुरूंचं नाव आज आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजत आहे. विकी गुरूंच्या दरबारात आलेला कोणताही भक्त रिकाम्या हाताने परत जात नाही. कोणत्याही प्रकारच्या अडचणी असोत, vkki guru आपल्या भक्तांच्या जीवनात नवा आत्मविश्वास आणि श्रद्धेचा मार्ग दाखवतात. त्यांच्या आशीर्वादाने अनेक चमत्कार घडले आहेत. vkki guru हे केवळ एक धार्मिक गुरु नसून ते अर्धनारेश्वरी किन्नर म्हणून भक्तांच्या जीवनात नव्या उमेदीचा दीप लावतात. जगासाठी त्यांनी संन्यास घेतला असून प्रत्येक गरजूला आई भगवतीकडे गाऱ्हाणं घालून त्यांच्या समस्या दूर करण्याचं कार्य ते मनोभावे करतात. Maharashtra माझाकरिता संपादक jagdish dagade, thane, ulhasnagar.
नगर इथे भगवतीचं स्थान आहे. अठ्ठावीस वर्षापासून दरबार आहे. माझा जन्म झाल्यापासून मी दहा वर्षाचा असताना आई भगवती माझ्या अंगावर ससावली, तिचं वारं माझ्या अंगामध्ये आलं आणि मी त्याच्यानंतर ह्या भक्ती मार्गामध्ये, साधू संतामध्ये आणि ह्या जोगती समाजामध्ये मी आल्याच्या नंतर मला खूप आनंद झाला. मला कुठून कुठून भाऊक भक्त भेटायला येतात. त्यांच्या आशा असतात की कोणाला मुलबाळ नसतात त्यांचे मुलबाळ होतात, कोणाला नोकरी पाणी नसते, आई भगवती पुढे ग्रहण करते की त्यांची इच्छा पूर्ण कर. तर जे माझे सांगली, मिरज, पुणा, नाशिक, दिल्ली अनेक अनेक ठिकाणी लोक येतात माझ्याकडे, काहीतरी आशा घेऊन येतात आणि आई भगवती त्यांच्या आशा, त्यांचे कामं सगळे पूर्ण करते. आणि मी अजून प्रार्थना करते भगवतीला की माझ्या आई भगवतीची प्रगती वाढते, स्वामी समर्थांची वाढते, सगळ्यांचे कामं आनंदाने व्हावं एवढीच भगवतीवर मी इच्छा करते. आणि इथून पुढे पण मी भक्ती मार्गातच आहे आणि आलेल्या भक्ताला कधी मी नाराज आणि निराश करणार नाही. भगवती त्यांचं नक्कीच काम होईल. जय श्री महाकाल, स्वामी समर्थ.
आपण अं, किती वर्षापासून हे म्हणजे सर्व समस्या
मी तर समजा आठ अठ्ठावीस वर्षापासून देवाच्या मार्गात घुसलेली आहे. पण जेव्हा हे गादी मला भेटलेली आहे वीस बावीस वर्षापासून.
आपले सुद्धा कोणी गुरु असतील?
माझे गुरु आहे पायल नंदगिरी आहे, नीता गुरु आहे आणि साधू संतांमध्ये हे गगनगिरी महाराज पण माझे गुरु आहे.
आपल्याकडे येणारा प्रत्येक भावी भक्त म्हणजे एक नाराज होऊन जात नाही, अतिशय रडत आला तर तो हसतच जातो.
असंच गेला पाहिजे मग, म्हणून तेवढी गर्दी आहे दरबारामध्ये.
तरी साधारणपणे किती माणसं भाविक भक्त आपल्या दरबारात?
आता सकाळी चार वाजल्यापासून माणसं आहेत, तर आता बघा साडेबारा वाजले आहेत. मी तर सात वाजेपर्यंत गादीवर बसलेले आहे. आता साडेपाचशे टोकन दिलेले आहेत, दोन तीनशे लोक गेलेत आणि अजून काही लोक येतच राहणार. पण मी कोणाला नाही बोलणार नाही की जे दरबारात येतं मी त्यांना नेण्यास नाराज करत नाही. त्यांच्या मनाच्या इच्छा पूर्ण होतात मग ते दरबारामध्ये येतात. तर मी काय कोणाला बोलवत नाही. त्यांना गुण येतो, एकाला गुण आला, एकाची इच्छा पूर्ण झाली तो चार व्यक्ती घेऊन येतो, चार जणांचं काम झालं तो सोळा घेऊन येतो. अशाने माझी प्रगती वाढलेली आहे आणि मी अठ्ठावीस वर्षापासून देवमार्गात आहे. बावीस वर्ष झाले मी गादी चालवतो.
तरी वार कोणता कोणता आहे?
रविवार आणि मंगळवार
किती किती टायमिंग आहे?
सकाळी सात ते संध्याकाळी सात किंवा आठ वाजता.
अ, माझं नाव पूजा विशाल वाघमारे आहे. मी चेंबूरवरनं येते. अ, म्हणजे मला सा सात आठ वर्ष झालं मुलबाळ नाहीये, त्याच्यासाठी मी येते. बट माझं कामाधंद्याचं पण काही व्यवस्थित नव्हतं आणि आमच्या घरामध्ये भांडणं वगैरे खूप चालायचे. त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला, आम्ही इन्स्टामध्ये पाहिलं अ, गुरूंचं, त्याच्यानंतर आम्ही इथे आलो आणि त्याच्यानंतर माझं आता घरातलं संसार वगैरे खूप व्यवस्थित चालू आहे आणि पैसा पाणी पण माझ्याकडे आता प्रॉपर आहे. भांडणं वगैरे आता काहीच होत नाही आमच्या फॅमिलीमध्ये. सो इथे आल्यापासून आम्हाला आता थोडं बरं पण वाटतंय आणि आता सगळं व्यवस्थित आहे. फक्त आम्हाला मुलांचं अ, मुलाचं आहे, त्याच्यासाठी आम्ही आता पुन्हा ट्राय करतोय. आणि माझे हस्बंड जे म्हणजे ड्रिंक वगैरे करत होते त्याचं आता काहीच नाहीये, अजिबात अ, करत नाही. इथे आल्यापासून त्यांनी कायमची बंद केलेली आहे आणि आता आमचं व्यवस्थित सगळं चालू आहे, संसार पण सुरळीत चालू आहे. तुला काय म्हणजे?
इथं आल्यापासून कधी म्हणजे ड्रिंक सुटली म्हणजे काय सांगू?
हो, इथे इथे आल्यापासून त्यांनी ड्रिंक म्हणजे ते ओकेशनली करायचे असं फेस्टिवल वगैरे, तेही मला आवडत नव्हतं, म्हणजे त्याच्यामुळेच आमच्या घरात भांडणं वगैरे चालायचे. पण इथे आल्यापासून मग आम्हाला खूप असा फरक पडला आणि इव्हन त्याने सुद्धा डिनाय केलं की आता नाही करणार म्हणून. म्हणजे त्याने स्वतःच्या मनाने पण ठरवलं की करणार नाही आणि इथे प्रॉमिस वचन देऊन गेले होते की ह्याच्या पुढे करणार नाही, तर अ, त्यांनी कायमचीच बंद केली आणि कामात पण आता त्यांचं खूप चांगलं लक्ष वगैरे चालू आहे. इथे आल्यापासून थोडा आशीर्वाद पण आम्हाला मिळालाच आहे. सगळं सुरळीत चाललंय आता सध्या.
म्हणजे विकू विकी गुरूंचा तुम्हाला आशीर्वाद लाभला म्हणा.
हो हो विकी गुरुकडे आल्यापासून आम्हाला आशीर्वाद सुद्धा लागलाय. फक्त एकच अपेक्षा आहे ती मुलाची, आता होपसो ती पण पूर्ण होईल, त्याच्यासाठी आम्ही वेट करतोय.
मी संगमनेरहून आलो. दोन वर्षापासून माझं कामधंदे सगळे बंद झाले होते. बऱ्याच ठिकाणी बघितलं पण कुठंच फरक नाही पडला. शेवटी आई भगवतीच्या कृपेने त्यांच्या दरबारात आलो. ते आई साहेबांची पाय धरले, त्यांच्या कृपेने माझी भरभराट झाली. कामधंद्यात यश यायला लागलं, मार्ग मिळाले.
श्री स्वामी समर्थ. आई राजा उदे उदे सदानंदाचा उदे उदे बोल भवानी माते की जय.
उदे उदे.
मला दिलं एक हाताने दे, चार हाताने सुख दे, संतोष दे, बरकत दे, भरभराट दे. आलेले संकट तर आधी महाआदी शक्ती आणि तुझ्या आनंदाने तुझ्या कृपेने त्याचे कामधंदे चालू झाल्याबद्दल तुझ्या खाण्या नारायण चोळी पात्र ओटी भरलेले आहे. तुला एक हाताने दिलं त्याला चार हाताने दे, स्वयं त्याच्या पाठीशी राहा. श्री स्वामी समर्थ. डोळ्यातलं ठेवायचं ते आनंद.
आम्ही अ, नाशिकहून आलो. गेले सहा महिन्यापासून माझी कामं रखडलेली होती. आई साहेबांच्या दरबारात आल्यानंतर माझी कामं सुरळीत अ, चालू झाली परत आणि अ, अ, जे अडलेले कामं होते ते पण मार्गी लागले. अ, आई साहेबांना ही- हीच प्रार्थना आहे की इथून पुढे ती सुरळीत चालू राहावा.
आणि आमची कामं मार्गी लागल्यामुळे आम्ही स्वतःच्या स्वखुशीने ओटी भरतो.
जगदंबा आदिशक्ती जगदंबा आदिशक्ती खाना नाळ्यांनी चोळी पात्रांनी फळांनी तुझी ओटी भरली, आनंदाने भरलेली आहे की स्वयं भगवतीने त्यांचे काय कामं नडलेली होती ते कामं झालेत. अशी भगवती सदैव पाठीशी राहा, त्यांचे कामधंदे व्यवस्थित राहू दे. वर्षाच्या काठी सहा महिने का महिन्याने का तुझ्या महिना दर्शनाला ते येतील नक्की. बोलाय राजा उदे हे उदे काळेश्वरीचं चांग बोले, मांढरच्या काळीचं चांग बोले, जगाचे जगजननी अर्धांगी शिव पार्वती, आलेले संकट तर बाळ गोपाळ संभाळ कर, मनाच्या इच्छा पूर्ण कर. शिवशंभू.
मेरा नाम मंजू भार्गव, कल्याण से आती हूँ एक्चुअली मैं। मुझे आई से कुछ ज़्यादा लगाव और पहले एक सबने बताया कि आके जाओ, तो आके गई मैं आई के pass first time, लेकिन मुझे उससे बहुत फर्क गिरा. फिर अभी कैसा एक साल हो गया, हमेशा आई के पास आती हूँ और आने से कारण कि मेरा सारा काम बनता है आई के पास आके.
कब से आ रहे हैं आप?
मुझे हो गया वन ईयर कंप्लीट हो गया ऐसा इस मंथ में तो.
आपके घर में कैसे आते हैं? अ,
नहीं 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 गुरु माता आई से बहुत अच्छा है घर का. मेरा बच्चे को फर्क गिरा, हम लोगों को, सारे लोगों को फर्क आया उसमें. Thank you.
हा, मी महेंद्र रामचंद्र धुमाळ हा आंबिवलीवरून येतोय. आंबिवली पोस्ट अं, शाड आंबिवली इथून येतोय.
कोणते आंबिवली?
माझी माताडीची केस गेले दहा वर्ष चालू होते. त्याचा आता रिझल्ट मागच्या आठवड्यामध्ये झाला, तर त्याचं थोडंसं काम बाकी आहे. अजून दोन दिवसांनी हेअरिंगला बोलवलेलं, त्यानंतर कामावरती घेतील आम्हाला चौघ जणांनी. आम्ही आठ जण बाहेर, आत आतमध्ये, चार जण बाहेर आहेत आणि इथं आल्यामुळे थोडाफार फरक पडला आमच्यामध्ये.
म्हणजे तुम्ही गुरुकडे आल्यापासून तुम्हाला म्हणजे हा फरक जाणवला, म्हणजे जी केस तुमची निकाली लागत नव्हती ती निकाली लागली.
हो. हो, दोन हजार चौदाची पेंडिंग केस होती ती.
कोणाच्या आशीर्वादामुळे लागली?
नाही, मातेच्या.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.